नमस्कार सर्व द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांचं मी या ठिकाणी ICLच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, सध्या द्राक्षामध्ये काही समस्या त्या ठिकाणी दिसत आहे आणि त्यामुळेच आज आपण ICLच्या वतीनं द्राक्ष पीक सल्ला त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना देत आहोत. मे महिन्यामध्ये सततचा पाऊस आणि सतत फवारण्या त्यामुळे आणि तसेच ड्रिपच्या माध्यमातून किंवा इतर बेसल डोसच्या ॲप्लिकेशनमधून कुठलंही अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी करताना बऱ्याचशा अडचणी आल्या. त्याचा परिणाम आज ज्या ठिकाणी पाऊस थांबलेला आहे, कमी जास्तीचा पाऊस आहे, त्या ठिकाणी पानं गोळा होणं असेल, पानांच्या कडा करपणं असेल, पिवळसरपणा असेल, अशा बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना जाणवत आहे. तर अशा वेळेस आपण ICLची मॅकफॉस 0-55-18 अधिक 60% मॅग्नेशियम ऑक्साईड या ग्रेडच्या प्रत्येकी 5 किलोचे 1 ते 2 ॲप्लिकेशन आपण वेगवेगळे दिले ड्रिपच्या माध्यमातून तर निश्चित आपल्याला त्या ठिकाणी फायदा होताना दिसून येईल. तसेच त्यानंतर पोटॅशियम प्लस 8-0-47 अधिक 7% सल्फर या ग्रेडचं सुद्धा एकरी 5 किलो आपण त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून ॲप्लिकेशन करावं. तसेच फवारणीच्या माध्यमातून आपण न्यूट्रीवॉन्ट बुस्टर 8-16-39 सोबत सिलेक्ट झिंक 12% चिलेटेड झिंक व सीवीड ॲस्कोफायलम नोड्युसम ॲक्वामरीन हे एकत्र घेऊन याच्या साधारण 2 फवारण्या जर आपण त्या ठिकाणी केल्या तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी द्राक्ष पिकामध्ये फायदा होताना दिसून येईल. खूप खूप धन्यवाद.